अमृतसरमधील सुवर्ण मंदिराबाहेर गोळीबार. पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री सुखबीर सिंग बादल यांच्यावर जीवघेणा हल्ला. हल्ल्यात सुखरूप बचावले असून आरोपी नारायण सिंगला अटक. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होणार, फडणवीसांच्या भेटीनंतर दावा. मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांच्या नावाची आज होऊ शकते घोषणा. तेलंगणा, आंध्र प्रदेशातील अनेक भागात भूकंपाचे धक्के जाणवले असून भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर पाच पूर्णांक तीन इतकी मोजली गेली. एवढंच नाही तर महाराष्ट्रातील अनेक भागात भूकंपाचे धक्के जाणवले. संथ सुरुवातीनंतर आज शेअर बाजाराने वेग घेतलाय. सेन्सेक्सने तीनशे अंकांची उसळी घेतली आहे. चितौडगडमधील सावलिया सेठ मंदिरात दानाची मोजणी सुरू. मंदिर समितीशी संबंधित मोठ्या संख्येने सभासदांनी दान केलेल्या पैशांची मोजणी करण्यात व्यस्त असून आतापर्यंत पंधरा कोटी रुपयांची मोजणी झाल्याची माहिती. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमधून काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. नवजात अर्भकाच्या मृतदेहाचे कुत्र्यांनी लचके तोडले. पोलिसांना फक्त नवजात अर्भकाचं शिर सापडलं. तिरुवनंतपूरमध्ये पत्नी अन्य पुरुषासोबत कारमधून जात असताना पतीनं केला पाठलाग. संतापलेल्या पतीनं कारला चक्क आग लावली. या घटनेत पत्नीचा घटनास्थळी मृत्यू झाला असून महिलेचा मित्र गंभीररित्या जखमी झाला आहे. या घटनेतील आरोपी पतीला अटक. उत्तर प्रदेशमधील संभलमध्ये सापडली पाकिस्तानी काडतुसं, पोलीस घेणार एनआयएची मदत. मणिपूरमध्ये एका बेपत्ता व्यक्तीच्या शोधासाठी लष्कराचे दोन हजार जवान तैनात. ड्रोन, हेलिकॉप्टर नव्हे तर श्वान पथकाचीही घेतली जाते मदत. दक्षिण दिल्लीत तिहेरी हत्याकांडाने एकच खळबळ. नेबसरायमध्ये आई, वडील आणि मुलीची चाकू भोसकून हत्या. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.